महानगरपालिकेनेच कायदा मोडलेला आहे. पुणे महानगरपालिका हे भाजपचं घर झालेलं आहे. पुणे महानगरपालिका हे कोणाच्या बापाची नाही आहे, ही पुणेकरांच्या कररूपी पैशातून उभं राहिलेली आहे. अशा कररूपी पैशातून दहा हजार कोटीची महानगरपालिका साध्या दीड दोन लाख रुपयाच्या वीज चोरीमध्ये वीज चोर ठरती. कोणामुळे वीज चोर ठरली? कोणाकडे? पुणे महानगरपालिकेच्या आमच्या प्रभागातील प्रभाग क्रमांक सत्तावीसमध्ये तीन व्यायामशाळा आहेत. भानुदास गेजगे व्यायामशाळा, लोकमान्य व्यायामशाळा आणि नवी पेठेतली सतरा नंबर शाळेतील व्यायामशाळा. या तिन्ही व्यायामशाळांमध्ये वीज चोरी ठरली. तेरा वर्षापासून वीज चोरी होत होती. आम्ही महानगरपालिकेला महान माहिती अधिकार दिल्यानंतर आम्हाला असं सांगण्यात आलं की या तिन्ही व्यायामशाळा यांच्या ताब्यात नाही आहेत. त्यानंतर आम्ही आवाज उठवला, ह्याच्या बातम्या झाल्या. बातम्या झाल्यानंतर त्यातली एक व्यायामशाळा साडेतीनशे साडेतीन कोटीची व्यायामशाळा आणि तिचं एक सातशे स्क्वेअर फूटचं कार्यालय ही पुणे महानगरपालिकेने सदाशिव पेठेतली साडेतीन कोटीची प्रॉपर्टी फक्त वीस हजार रुपयांनी एका मंडळाला दिली. दिली दिली चांगल्यासाठी दिली, त्याला चांगलं काम आहे. पण त्यामध्ये व्यायामशाळेचं जे कार्यालय दाखवले, या कार्यालयामध्ये भाजपचा एक बडा नेता त्याचं कार्यालय थाटून बसलेला आहे. म्हणजे पुणे महानगरपालिकेच्या प्रॉपर्ट्या हे भाजपच्या शहराध्यक्षांना काही कार्यालय थाटण्यासाठी दिलेले आहेत का? याच्यावर ते का बोलत नाही आहेत? अधिकारी यांच्या संगनमताने हे चालू आहे का? याच्या पुढचं ह्याच्यामध्ये व्यायामशाळेमध्ये वीज चोरी झाली, त्याच्या पुढे जाऊन सुद्धा आजही या व्यायामशाळा बंद केल्या पाहिजे होत्या जिथं वीज चोरी झालेली. आजही अंधारामध्ये इथं व्यायामशाळा चालू आहेत, लोकांकडनं पैसे घेतले जातात. तुम्ही लोकमान्य नगर व्यायामशाळेला जाऊन बघू शकता, नवी पेठेतल्या व्यायामशाळेत जाऊन बघू शकता. ह्या ज्या बांधकामाच्या फायली आम्ही मागितल्या, बांधकामाच्या फायली उपलब्ध नाही आहेत. आम्हाला माहिती अधिकारात लिहून दिले, फायली उपलब्ध नाही. ह्याच्या पुढे त्या त्या व्यायामशाळांमध्ये ज्या मशिनरी आणलेल्या असतात त्या मशिनरी कुठून आणल्या, कशा आणल्या, ह्याच्यासाठी आपण माहिती अधिकार टाकला. त्याला उत्तर दिलं की व्यायाम त्या मशिनरींची आमच्याकडे काही उपलब्धता नाही आहे. म्हणजे काय, कुठून आल्या, कोणी पैसे दिले तुम्हाला? एवढ्या मोठ्या व्यायामशाळा उभ्या केलेल्या आहेत कशा? बांधकामाच्या कुठल्याही घर, एखाद्या सामान्य माणसाच्या घरावर महानगरपालिका जाऊन कारवाई करते, घर पाडायची. मला सांगा, महानगरपालिका एखाद्या गरिबावर कारवाई करते, पुणे महानगरपालिकेनेच प्लॅन सँक्शन न करता या महानगरपालिकेने आंबीलओढ्यामध्ये आंबीलओढ्यामध्ये एक व्यायामशाळा बांधलेली आहे आणि बाकीच्या व्यायामशाळांची कुठली परमिशन घेतलेली नाही आहे. म्हणजे महानगरपालिकेनेच कायदा मोडलेला आहे. एवढं चुकीचं चाललेलं आहे. आणि क्रीडा विभाग हा जो ह्याच्यामध्ये मेन कारभार करणारा आहे क्रीडा विभाग. क्रीडा विभागाच्या उपायुक्त किशोरी शिंदे मॅडम यांना आम्ही वेळोवेळी या विषयामध्ये जागे केलं होतं आणि यांना तक्रारी दाखवल्या. ह्याच्यामध्ये ज्या मंडळाला त्यांनी दिलेली आहे ती प्रॉपर्टी साडेतीन कोटीची, ही प्रॉपर्टी वीस हजार रुपये भाड्याने दिली. ह्याच्यामध्ये देताना एक खोटा उपाय खोटा उपाध्यक्ष नेमला गेला आणि तो खोटा उपाध्यक्षाने जाऊन उपनिबंधक कार्यालयामध्ये आणि किशोरी शिंदे मॅडम यांनी जाऊन रजिस्टर ॲग्रीमेंट केलं. निबंधक कार्यालयाची म्हणजे शासनाची इथं फसवणूक झाली. आता खोटा उपाध्यक्ष कसा, तर धर्मादाय आयुक्तांनी आम्हाला लिहून दिले ट्रस्ट डीड, त्यामध्ये उपाध्यक्ष धनंजय विष्णू जाधव आहेत, भाजपचेच नगरसेवक, अध्यक्ष धीरज घाटे आहेत, हे भाजपचेच नगरसेवक. मग उपाध्यक्ष नवीन कोण नेमला?
आणि तो कसा काय तिथं आला? आणि ती- ह्या क्रीडा विभागाने बघितलं नाही का? कसं काय याला तुम्ही बसवलं? ह्याचे डॉक्युमेंट चेक करायला पाहिजे का नाही? कशी प्रॉपर्टी कोणालाही देणार आहे का तुम्ही? कुठल्याही प्रॉपर्टी कोटी रुपयाच्या, म्हणजे सत्ताधाऱ्यांचा दबाव आहे. आयुक्त यांना सपोर्ट करत आहेत, म्हणून ही पुणे महानगरपालिका हे भाजपचं घर झालेलं आहे.
अधि- अधिकारी नेमके कुणाचे दबावात आहेत?
भाजपच्या दबावात एक हे सांगायची गरज नाही आहे. एकदम चुकीचं काम चाललेलं आहे. जर चुकीचं काम नाही आहे तर लिगलला फाईल गेली आहे परवा. लिगल विभागाला आम्ही जाऊन आलो. लिगल विभागाने हात झटकलेत. काय लिहिलं असेल त्यामध्ये लिगल विभागाने की सदर विषयामध्ये क्रीडा विभागाने ॲग्रीमेंट केलं आहे तर क्रीडा विभागाने बघावं. मग लिगल विभाग कशाला केला आहे? क्रीडा विभागाने तुमच्याकडे फाईल पाठवली ना, म्हणजे एकमेकांच्या टेबलावर फाईली पळवायच्या, दिवस काढायचे, इलेक्शन काढून घ्यायची, नगरसेवक झाल्यावर परत लाटायचंच. तसं होणार नाही. महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक आहोत. आम्ही प्रभागातला सगळा भ्रष्टाचार बाहेर काढू आणि जनतेला जे काही लूट यांनी केलेली आहे ते दाखवून देऊ.